शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्या विरुद्ध शाहीर दिलीप सावंत यांनी आक्षेपार्ह विधान केल्यानं तणाव निर्माण झाला होता. एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना दिलीप सावंत यांनी भिडेंविरुद्ध वादग्रस्त विधान केल्यानंतर शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते त्यांना जाब विचारण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते. यानंतर पोलिसांनी दिलीप सावंत यांच्या घराजवळ पोलीस बंदोबस्त वाढवला आहे. दरम्यान शिवप्रतिष्ठानतर्फे आज SP Gupta यांना निवेदन देण्यात आलं. यापूर्वी धारकरांनी मोठ्या संख्येनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन सावंत यांचा निषेध केला. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जिल्हा कार्यवाह सुरेश यादव, शहर कार्यवाह आशिष लोखंडे, हिंदू एकता आंदोलनचे दीपक देसाई, अर्जुन चौगले, नितीन चव्हाण, रोहित अतिग्रे, आशिष पाटील, विजय आरेकर, शशिकांत पिसे, आदित्य जमदाडे, अवधूत चौगले, निरंजन शिंदे, दीपक गुरव, संदीप गुरव, दशरथ शिंदे, आदित्य जासूद, अक्षय ओतारी, प्रवीण पाटील, विजय चौगले, नितीन काळे, सचिन साळोखे, अथर्व कोल्हापुरे उपस्थित होते.